नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज आमचा अलिबागचा शेवटचा दिवस होता. मी रूम वगैरे लॉक करून घेतलेला आहे, सगळं चेक करून घेतलं, काही राहिलं नाही ना म्हणून. आता मी जात आहे नाश्ता करायला. ते ऑलरेडी नाश्ता करायला बसलेले होते, पण मला थोडंसं लेट झालं, कारण की मी रूम वगैरे चेक केला, लॉक केलं. आता ही चावी आम्हाला त्यांना द्यायची आहे. आणि इतका पाऊस पडत होता, आम्ही दोन दिवस स्टे करणार होतो, पण फक्त आता एकच दिवस स्टे करून आता आम्ही घरी जायला निघालो आहोत पुण्याला. बघू शकता इतका पाऊस होता ना इकडं. हे मला म्हटलेत की रिस्क नको आणि पावसाळ्यात असं पण कुठं फिरता येणार नाही, छत्री घेऊन किती फिरणार आहेत नाही ना, मुलगा पण लहान आहे म्हणून आम्ही काही रिस्क घेतला नाही. तुम्ही बघू शकता खूपच पाऊस होता. आणि ना आता त्यांनी ना नाश्ता वगैरे रेडी केलेला आहे आमच्यासाठी. नाही इथं बघा ते दोघंजण ऑलरेडी बसलेले होते नाश्ता करायला. आणि इतकं सुंदर असा व्ह्यू होता ना, इथून जायची इच्छाच होत नव्हते, पण काय करणार आहे नाही काय, इथं आपण परमनंट नाही राहू शकत. तसंच आपलं आयुष्य पण आहे. आपल्या आयुष्यामध्ये खूप लोकं येतात, जसं आपण जन्म घेतो मरस तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये किती असे लोकं येतील, लोकं येत जात असतात, काही गोष्टी परमनंट नाही येत. म्हणून तुम्ही कधीही कोणावर फिजिकली, मेंटली, फायनान्सली, इमोशनली कधीही कोणावर डिपेंड राहू नका. कारण की लोकं कसे आहेत माहिती आहे का, आज तुम्हाला आहे ना खूप प्रेम देतील आणि दुसऱ्या दिवशी कधी तुमच्यापासून लांब होऊन जातील हे सांगता येत नाही. आणि लोकांचं आता तर असंच झालेलं आहे, लोकं काय करतात माहिती आहे का, तुमच्यासोबत खूप गोड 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 बोलतात आणि नंतर थोड्या दिवसांनी तेच तुमचे दुश्मन होऊन जातात. म्हणून लक्षात ठेवायचं की कोणीही आपल्या आयुष्यामध्ये परमनंट नाही आहे. हां, तुम्ही लोकांना जवळ ठेवा, पण एवढं पण तुम्ही कोणावर डिपेंड राहू नका की तो गेल्यावर तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होईल. मी तर माझ्या आयुष्यामध्ये ना हीच गोष्ट शिकलेली आहे मंडळी, मी कधीच कोणावर डिपेंड राहत नाही आणि मी माझं आयुष्य फक्त माझ्या पद्धतीनेच जगते. काल मला इतके नेगेटिव्ह कमेंट आलेले आहेत लाईव्हमध्ये, मला फक्त त्या लोकांना एकच गोष्ट सांगायची आहे, जोपर्यंत तुम्ही एखाद्या गो व्यक्तीला व्यवस्थित पूर्णपणे ओळखत नाही तोपर्यंत तुम्ही कोणालाही जज करू नका. सगळ्यांचं हेच म्हणणं होतं की तुझ्यामध्ये खूप ॲटिट्यूड आहे, खूप इगो आहे. नाही, तशा गोष्टी नाही आहेत. जेव्हा आपण स्वतःसाठी जगायला शिकतो ना, तर थोडासा ॲटिट्यूड आणि इगो हे असलाच पाहिजे लाईफमध्ये, नाही तर त्याच्याशिवाय आहे ना आयुष्य जगायची मजा नाही आहे. मंडळी, मला फक्त एक गोष्ट तुम्ही सांगा, जर समोरचा व्यक्ती तुम्हाला वाईट बोलत असेल तर तुम्ही काय त्याचं तोंड बघणार का? ही गोष्ट फक्त मला सांगा. कोणी आपल्याला वाईट बोलतं तर आपण त्याच्यावर थोडं का असे ना रिॲक्ट तर करणारच आहेत ना. आणि आजकालची दुनिया ही अशीच आहे, जर तुम्ही कोणाचं ऐकून घेणार तर दुनिया तुम्हाला ऐकवतच राहणार आहे, ही रियालिटी आहे. आणि मंडळी कसं आहे माहिती आहे का, जर तुम्ही लोकांना चांगलं बोलणार तर लोकं पण तुमच्यासोबत चांगलं बोलणार. आता तुम्ही मला एक सांगा, एका माणसाने मला काल एक कमेंट केली होती, तो मला म्हटला की तुम्ही काय करतात? मी त्याला सांगितलं की मी हाऊसवाईफ आहे म्हणून, मी धुणं भांडी झाडू पोतं करते. तो मला तो मला असं म्हणतो की हां तुम्ही मोलकारीण आहात का मग घराच्या? मग मी त्याला सांगितलं का रे, तुझ्या घरी तुझी आई बहीण जे कामं करतात ते पण मोलकारीणच आहेत का? मग तुझ्या घरी तू तुझ्या आई बहिणीला मोलकारीणच समजतो का? मंडळी, मला फक्त एकच गोष्ट तुम्ही सांगा, आपल्या घरात आपली आई, बहीण आणि सगळे कामं करत असतात. ती घरातली लक्ष्मी आहे आणि ती क्लिनिंग करते, आपली काळजी घेते, तर आपण बायकोला मोलकारीण समजतो का? मला इतका राग आला ना त्या कमेंटचा आणि मी त्याला खूप झापलं तेव्हा आणि खूप बोलले मी त्याला, अरे वेडा, असं नसतं बोलायचं. घरातले कामं करायला आम्ही मोलकारीण नाही आहेत. आमचं हे कामच आहे घरातनं काम करणं, घरातली क्लिनिंग करणं. तो म्हणतो मी माझ्या बाईला बायकोला तर कधीच काम लावत नाही, तिला तर मी राणी ठावसारखं ठेवलेलं आहे. मला तुम्ही एक गोष्ट सांगा मंडळी, मोठ्यात मोठा कितीही पैसेवाला व्यक्ती असो, पण तो त्याच्या बायकोला थोडंसं का असेना काम तर लावणारच आहे. ह्या कमेंटवर खूप जणांनी रिॲक्ट केला, खूप जणांनी माझा सपोर्ट केला आणि खूप जणांनी त्याला पण सपोर्ट केला. चला असं मंडळी जाऊ द्या, हाताचे पाची बोटं सारखे नसतात, तसंच आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक येणारा व्यक्ती सारखा असेल आणि त्याचे विचार चांगले असतील हे आपण कशावरून सांगू शकतो? या सगळ्या गोष्टी चालतच असणार आहेत आणि या सगळ्या व्यक्तींकडे ना मी लक्ष नाही देत. कसं आहे माहिती आहे का, मला आहे ना आता सवय झालेली आहे, एवढे नेगेटिव्ह लोकं येतात ना लाईव्हमध्ये, तर मला आहे ना ह्या लोकांचा अजिबात फरक पडत नाही. पण ही कमेंट मला खरंच पर्सनली मनाला लागलेली आहे की घरात काम करणारी स्त्री ही मोलकारीण असते का? मला हे खरंच वाईट वाटलं आणि मी त्याला एवढे बोलले ना, पंधरा ते वीस मिनटं मी त्याला बोललेली आहे. आणि ना कसं आहे माहीत आहे का, ह्याच्या पुढे आहे ना तो कधीच माझ्या लाईव्हला येणार नाही, कारण की मी त्याला एवढं बोललेली आहे. अरे एक स्त्रीची तुम्ही रिस्पेक्ट करायला शिका. जर त्यांनी माझी रिस्पेक्ट केली नाही तर तो घरांमधल्या प्रत्येक स्त्रीची काय रिस्पेक्ट करणार आहे मंडळी? आणि मी प्रत्येक माणसाला सांगते की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ना एका स्त्रीची रिस्पेक्ट करायला शिका. जर तुम्ही एका स्त्रीची रिस्पेक्ट केली ना तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही, कारण की स्त्री एक लक्ष्मी असते आपल्या घरातली आणि तिचं तुम्ही तिला तुम्ही ऑलवेज हॅप्पी ठेवा, खुश ठेवा, तर आयुष्य तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. आणि ज्या घरामध्ये स्त्रीचा अपमान होत असतो ना, जिला रिस्पेक्ट भेटत नाही ना, त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी नांदत नाही. माझ्या घरी ना माझा नवरा माझी खूप रिस्पेक्ट करतो आणि ते मला खूपच प्रेम करतात. चला असो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.